2015 मध्ये Esther नावाच्या एका सॉफ्टवेअर इंजिनियरची झालेली हत्या, त्यानंतर चंद्रभान सानप नावाच्या आरोपीने आपल्या गुन्ह्याची दिलेली कबुली, मग आधी सत्र न्यायालय आणि मग मुंबई उच्च न्यायालयाने त्याला दिलेली फाशीची शिक्षा आणि आता त्याच चंद्रभान सानपची सर्वोच्च न्यायालयाने केलेली निर्दोष मुक्तता. प्रकरण नेमकं काय जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय lokmat. हे प्रकरण आहे 5 जानेवारी 2015चं. 24 वर्षांची Esther Anuhya मुंबईत TCS मध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करत होती. आंध्र प्रदेशातल्या मच्छलीपट्टणम भागातली ती रहिवासी. ख्रिसमससाठी ती कुटुंबाबरोबर आंध्र प्रदेशला गेली होती. 5 जानेवारी 2014ला मुंबईला परतली, पण लोकमान्य टिळक टर्मिनसवर उतरल्यानंतर ती बेपत्ता झाली. त्यानंतर तिच्याशी काही संपर्क होत नसल्याचं घरातल्यांच्या लक्षात आलं. तिची शोधाशोध व्हायला लागली. पोलिसात तक्रार केली गेली. 16 जानेवारीला मोबाईल लोकेशनच्या आधारे इस्तरचा मृतदेह कांजूरमार्ग परिसरात कुजलेल्या अवस्थेत शोधून काढला गेला. त्या दिवशी संध्याकाळी तिचा मृतदेह कांजूर पूर्व द्रुतगती मार्गाजवळ असलेल्या मिठागराजवळच्या तिवरांच्या झुडपांमध्ये आढळला. तिच्या मृतदेहावर पेस्ट कंट्रोलच्या कामासाठी वापरला जाणारा द्रव पदार्थ होता. तिच्या मृतदेहाजवळ तिची ओढणी आणि अंतर्वस्त्र पडलेली होती. यावरून पोलिसांना हे साधंसुधं प्रकरण नाही याचा अंदाज आला. स्टेशनवरच्या CCTV फुटेजच्या आधाराने 2 फेब्रुवारीला चंद्रभान सानपला अटक केली गेली. 300 रुपयात घरापर्यंत सोडतो असं सानपने तिला सांगितलं. त्याच्याकडे रिक्षा किंवा टॅक्सी असेल असं पाहून तिने त्याच्याबरोबर जायला होकारही दिला. पण सानपकडे टॅक्सी नाही तर बाईक असल्याचं पाहिल्यावर तिने त्याला नकार दिला. त्यावर माझा फोन नंबरही घेऊन ठेवा असं म्हणत सानपने तिला विश्वासात घेतलं. कदाचित माणूस जेन्युइन वाटतोय असं म्हणून तिने त्याच्याबरोबर जायला होकार दिला असेल. या सानपवर चोरी लुटमारीचे गुन्हे त्याआधी दाखल होते. त्याने ट्रेनमध्ये सुद्धा अनेकदा चोरी केल्याचं समोर आलं होतं. त्या रात्रीही लुटमारीच्या हेतूने तो तिला झुडपात घेऊन गेला, पण नंतर मन फिरलं. सानपने इस्तरवर बलात्कार केला आणि नंतर तिची हत्या केली. CCTVमुळे पकडल्या गेलेल्या सानपने चौकशीत आपला गुन्हा कबूल केल्याचं तेव्हा सांगितलं गेलं. त्यानंतर 24 वर्षांची Esther Anuhya या सॉफ्टवेअर इंजिनियर तरुणीचे लोकमान्य टर्मिनसवरून अपहरण करून तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केल्याप्रकरणी मुख्य आरोपी चंद्रभान सानपला सत्र न्यायालयाने 2015 मध्ये फाशीची शिक्षा सुनावली. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयात या शिक्षेविरोधात अपील दाखल करण्यात आलं. या अपीलवर निकाल देत उच्च न्यायालयाने सानपला सुनावलेली फाशीची शिक्षा कायम ठेवण्याचा निकाल दिला.
सत्र न्यायालयाचा निकाल कायम ठेवताना मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की आपण केलेल्या कृत्याचा आरोपीला पश्चाताप नाही, त्यामुळे त्याच्यात बदल होण्याची शक्यता नाही. मुंबई उच्च न्यायालयात तेव्हा एकूण 542 पानांचं आरोपपत्र आणि 42 साक्षीदार तपासले गेले. त्यानंतर ही शिक्षा कायम ठेवली गेली. मुंबई उच्च न्यायालयाच्या या निकालाला आरोपीच्या वकिलाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. या साऱ्या प्रकरणावरती तेव्हाच्या मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलेल्या माहितीनुसार 5 जानेवारीच्या पहाटे Esther Anuhya हैदराबादहून ट्रेनने कुर्ला टर्मिनसला आली. कुर्ला टर्मिनसवर उतरल्यापासून तिचा काहीच पत्ता लागला नव्हता. 10 दिवसांनी तिचा मृतदेह कांजूरमार्ग ते भांडूप दरम्यानच्या ईस्टर्न एक्सप्रेसवे लगतच्या झुडपांमध्ये अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडला. त्यानंतर सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने मानखुर्द इथल्या राहत्या घरातून चंद्रभान सानप याला अटक करण्यात आली. त्याच्यावर रेल्वेमध्ये चोऱ्या करणं, दरोडे घालण्याचे खटले दाखल होते. सत्र न्यायालयाने सानपला दोषी ठरवलं आणि फाशीची शिक्षा सुनावली. या प्रकरणी पोलिसांनी 36 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज तपासलं आणि त्या आधारेच खुनाचा छडा लावला. स्टेशनवरच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे इस्तरसोबत एक 35 ते 40 वयातली व्यक्ती दिसली होती. या व्यक्तीने इस्तरच्या सामानाची ट्रॉली हातात घेतली होती. ही व्यक्तीच चंद्रभान सानप होती. खुनाच्या रात्री Esther Kurla स्टेशनवरती उतरल्यावर सानपनं इस्तरला 300 रुपयात घरी सोडेन असं सांगितलं. पण सानपकडे टॅक्सी नाही तर मोटारसायकल असल्याचं लक्षात आलं. इस्तरनं नकार दिला. त्यावर आपला मोबाईल नंबर घेऊन ठेवा असं म्हणत इस्तरला सानपनं राजी केलं. त्यानंतर तिला एका अज्ञात जागी नेऊन तिच्यावर बलात्कार करून तिची गळा दाबून हत्या केली. सुरुवातीला आपला उद्देश केवळ चोरीचा होता, पण नंतर आपलं मन बदललं अशी कबुली सानपनं दिली असं मीडिया रिपोर्ट सांगतं. सत्र न्यायालयाने सुनावलेली फाशीची शिक्षा उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रणजित मोरे आणि न्यायमूर्ती भारती डांगरे यांच्या खंडपीठाने कायम ठेवली असं मीडिया रिपोर्ट सांगतात. इस्तरचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासली आणि अनेक टॅक्सी ड्रायव्हर्सची चौकशी सुद्धा केली, तरी या प्रकरणाचं गूढ उकलत नव्हतं. त्यामुळे तेव्हा पोलिसांवर दबाव निर्माण झाला होता असंही सांगितलं गेलं. शिवाय इतकी शिकली सवरलेली मुलगी रात्री अपरात्री अनोळखी सानप बरोबर बाईकवरून बसून जायला तयार कशी झाली असाही प्रश्न तेव्हा उपस्थित केला गेला होता. तपासात काही लूपहोल आहेत असंही तेव्हा म्हटलं गेलं होतं. त्यानंतर आज या प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयाकडून निकाल दिला गेला. खटल्यात त्रुटी आढळून आल्यानं सर्वोच्च न्यायालयाने सानपची निर्दोष मुक्तता केली. सुप्रीम कोर्टाने तपासात तफावत असल्याचं नमूद केलं.
इतकंच नाही तर हा रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणजे दुर्मिळातला दुर्मिळ असा गुन्हा ठरवता येणार नाही असं म्हणत फिर्यादीच्या कथेत तफावत आढळून आल्याने चंद्रभान सानपची निर्दोष मुक्तता करत असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. साक्षीदाराने 8 वर्षाच्या मोठ्या अंतरानंतर पहिल्यांदाच आरोपीची ओळख पटवली गेली असं म्हणत न्यायालयाने सरकारी वकिलांबाबत संशय व्यक्त केला. आरोपीची ओळख परेड झाली नसल्याचा मुद्दा न्यायालयाने उपस्थित केला. ही गंभीर बाब असल्याचंही न्यायालयाने म्हटलं. दीर्घ विलंब साक्षीदारांच्या स्मरणशक्तीवर आणि पुराव्यांच्या गुणवत्तेवर परिणाम करू शकतो, त्यामुळे ट्रायल प्रक्रियेच्या निष्पक्षतेवर शंका निर्माण होते असंही न्यायालयाने म्हटलं. त्यामुळे या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता सानपला निर्दोष मुक्तता दिली गेली आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा lokmat. धन्यवाद.